आता पुन्हा व्हिडिओ सुरू केला की तिकडंच बघ.
हा बघ, माझ्याकडेच बघ, साडेसाती बघ.
हो. अरे किती बी मांजरीने डोळे झाकून पिऊ दे दूध, तर तिला वाटतंय सरी जग माझ्याकडे कोणीच बघत नाही, माझ्यात डोळे झाकलेत म्हणून. पण सर कळतंय. हो, नाचणारणीचा चाळा आणि गाणारणीचा गळा तवाच ओळखू येतोय. हा.
बरं, तुला ओळखायला येतंय ना.
हो, मला ओळखूच येतंय. उगाच काय उन्हानं पांढरी नाही झाली नुसती. आता तू तिकडं बघितलास की बघ, तुला सांगते मी कसं आहे ते. हो ना, तो ऐकलंच का ते? तेच बोलायचं होतं मला तुला, पण तू त्या हिताच्या गोष्टी तर कवा करीतच नाहीस.
ते तुझ्यासोबत काय हिताच्या करावं?
हो. तू नुसतं खाण्यासाठी जगणारा माणूस आहेस.
नाही.
तू का जगण्यासाठी खातोस असं थोडंच आहे. तुला बाकीचं दुनियादारी, राजकारण काही तुला त्याच्यात आहे का तो लक्ष? नाही.
नाही, खाण्यासाठी
येऊन जाऊन तो बायकोवर लक्ष असतंय.
साडेसाती यायला.
हो, आणि काही बोलायला गेलं की पुन्हा मग म्हणायचं लयच फालतू आहेस आणि तू लयच फालतू आहेस. मग सरे आम्ही तुम्हाला फालतू म्हणायला मग तुम्हाला आम्ही हेच दिसतो. हो हो, खरं त्या फालतूच्या शब्दावर माझ्या लक्षात आलं माय. अरे ते असिम सरोदे नाहीत का, पुण्याचा मोठा वकील नाही का, तो बघितलं नाही? फेसबुकवर बघतोस की जणू. अरे हो का नाही म्हण ना. त्या वकिलाची सनद त्याच्या त्या बारच्या संघटनेच्या वकिलानं रद्द केली 3 महिन्यासाठी. म्हणला
माहिती आहे मला सर, फेसबुकवर बातम्यात सगळ्या बायोटाचं.
पण त्याच्या मागचं कळलं का तुला का म्हणून रद्द केली म्हणून?
हा.
का म्हणून तर ते आसिम साहेब म्हणले जणू राज्यपालाला आणि ते नार्वेकर का काहीतरी साहेब आहेत तर त्याच्या विरोधात म्हण बोललेत म्हण की ते राज्यपाल म्हणले जणू, राज्यपालाला म्हणले जणू ते लय फालतू माणूस बसलाय आणि ते असंवैधानिक शब्द आहे म्हणून आणि म्हणून त्याला त्याची ती सनद रद्द केली.
सनद रद्द. हा.
बरं, सनद केव्हा रद्द केली? ऑगस्ट महिन्यात. आणि ऑगस्ट महिन्यात रद्द करून ती कपाटात ठेवली, 3 महिने ठेवली. आणि आता उद्या 12 तारीख आहे त्या शिवसेनेची, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेची सह्या पक्ष आहे का, त्याच्या पक्षाचा हे आसिम साहेब वकील आहे. आणि ती तिथं वकिलीची बाजू दिल्लीच्या मोठ्या न्यायालयात सुप्रीम कोर्टात मांडणार आहे हे आसिम साहेब, म्हणून ती वकिलीची ती तिथं मांडू नये बाजू त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेची, म्हणून त्याची सनद रद्द केली असं लोक म्हणाले फेसबुकवर. कारण मग 3 महिने कम ठेवली कपाटात घालून त्या बारच्या संघ लोकांना द्यायची ना लगेच ऑर्डर झाली की हे तुम्ही फालतू शब्द म्हणलात आणि ह्या काही आता ऑर्डर तुमच्या हातात आणि आता इथून पुढं तुमचे 3 महिने होस तर तुम्ही वकिली करायची नाही.
हो.
3 महिने कपाटात ठेवून मग तिसऱ्या महिन्यात दिली. आणि मग आता काय झालंय, उद्या 12 तारखेला ते वकील उभा राहू शकत नाही कोर्टात. 2 दिवसाच्या माग ती ऑर्डर दिली त्या वकिलाच्या हातात आणि रातव्यातूनच आचारसंहिता लागू केली.
मग ह्या पक्षाला आपण आपल्या काही बी कुठाने करता येत ना. मग कोर्टात मोठा माणूस लागत आहे ना वकील, सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात, ते कुठं बी जाते ना कोणत्या पक्षाच्या बाजूने मोठा माणूस होतो.
हं.
आणि पुन्हा वरून त्याला म्हणले रे 25,000 रुपये भरा म्हणून दंड.
हं.
ते म्हणलं मी दंडच भरणार नाही म्हणलं, मी जनतेची माफी मागन, मी जनतेसाठी लढणार आहे, पण मी ह्याची माफी मागत नाही म्हणला, मी 25,000 दंडही भरीत नाही.
हं. हं.
हो.
मग?
मग काय, पण हाय का हाक ना हाय का नाही, खऱ्याची दुनिया आहे का नाही? आता 25,000 नाही ते 25 कोटी भरीन, गोमीचा पाय काय लंगडा असतो का?
आणि ते नाही ना, पण ते न्यायाधीशाला कोणी मारलं होतं समजा बोट फेकून वकिलाने तर?
अरे बाबा, खऱ्याची मी तेच म्हणते, खऱ्याची दुनिया नाही.
हं.
सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशावर ज्यानं ज्या वकिलानं बूट फेकून मारलाय त्याचे हरण फुलन तुरेन घालून सत्कार करायले. तर जे वकील म्हणलं ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला नेस्त नाबूद करायचंय आणि त्याचं नामो निशाण मिटवायचंय, त्या वकिलाचे सत्कार व्हायलेत.
हां.
आणि ह्या वकिलानं लोकशाहीची बाजू मांडली, न्यायाची बाजू मांडली, संविधानाची बाजू मांडली आणि त्याची सनद रद्द केली 3 महिन्यासाठी त्या बारच्या संघटनेने.
मग हे अन्याय नाही का?
अन्याय नाही तर काय, तर कुणी बाजू मांडायचीच नाही, बोलायचं नाहीच.
हं. हं.
मापातले माणसं बघायचे आणि ते मापात बसतेत का तसे बघायचे. आता हे काय बसणार आहे का?
नाही.
नाही. विधानसभेच्या निवडणुकीत ते तिघ जण होते ना, निखिल वागळे सर, विश्वंभर चौधरी आणि असिम सरोदे, ह्या तिघा जणांना लय सभा घेतल्या होत्या ना त्या कोणत्या, तर त्या सभामुळे परिणाम झालता ना बराच लोकांवर.
हं. हो.
मग ह्या अशाच सभा आता बी घेते म्हणून ह्या बाबतीची सनद रद्द करून टाकली.
नव्हती करायला पाहिजे पण ती सनद त्यांनी. आणि जाणून बुजून केले ना मग.
अरे पण नारायण, आज आम्हा मला सांग, फालतू शब्द हा असंवैधानिक आहे वैर?
नाही ना.
आ नुसतं फालतू म्हणलं ना.
हं.
आणि तुम्ही रातव्यातून आमच्या मतदाराचा तुम्ही एवढा विश्वासघात करायचा, आमचा घात अपघात करायचा, घातपात करायचा, रातव्यातून आमदार फोडायचे आणि काय काय ते कुटाने करून संध्याकाळी वेगळंच सरकार, पहाट उठून डोळे चोळायला लागलो की वेगळंच सरकार, पहाटच ते राज्यपाल शपथ द्यायला लागलाय मंत्र्याला, हे मुख्यमंत्री ते गृहमंत्री.
<chuckles>
मग हे वकिलांना बोलू नाही का? पहाट कोणी शपथ घेतली होती का रे?
बोललं पाहिजे ना मग ते.
हा, मग बोलू नाही का त्यानं?
हं.
आता थांब, मला मला तू आमदार मान्य नाहीस, मी दुसऱ्याला मत केलं, मग ते निवडून आलेल्या आमदाराला ह्यानं रात्यातून फोडणार आहे, मग मतदाराचा घात नाही का? हे विश्वासघात नाही का?
आहे ना.
हा, मग बोलू नाही का? बरं फालतू शब्द, अरे तुम्ही आम्हाला नवरे कितीतरी बायकायला नवरे फालतू म्हणते तर मग ते असंवैधानिक नाही का? मग तर किती बायाचे खटले त्या नार्वेकर साहेबाकडं त्या राज्यपालाकडे जायला पाहिजे.
हं.
हा,
बोलतात. हं.
बोलायला पाहिजेत करत, पण हे खऱ्याची दुनिया आहे का? हा, बडबडीचा बोबाटा आणि झिपरी मारी झपाटा असं दुनिया आहे. हा, जे कोणी लढन त्याच्या बाजूनं त्याच्या तुम्ही बोलायचंच ना आमच्या विरोधात.
पण हे जनतेला कळत आहे ना आता की
अर्ध्या साऱ्या फेसबुकवर तेच आहे, असीम सरोदे जिंदाबाद, फलानं बिस्तानं, सगळे लोक त्याला सपोर्ट करायला.
हा, मग? हो. करणारच ना मग.
हो.
लढणाऱ्या माणसाला असं जर हे अन्याय करीत असतील तर जनता त्याच्या पाठीमागे राहायलाच पाहिजे.
हो. हो. ते मोठा माणूस आहे, ते उद्या परवा खासदार होऊ शकतंय, राज्यसभेवर तरी घेऊ शकते त्याला एखादा पक्ष दुसरा. आता शिवसेनेची बाजू लढवायला लागलं ते काही ना काही त्याला मिळणारच ना.
हम्म.
बरं त्याचं बी रात्यातूनच काही बी चोरू चोरू नेलणार ह्या लोकांना. कुणी पक्ष चोरला तर कुणी चिन्ह चोरले, तर कुणी काय नु चोरलं, तर कुणी शपथ दिली पहाट पहाट. मग हे बोलणार नाहीत का? म्हणजे तुम्ही करायचं ना, आम्ही बोलू बी नाही.
बोललं तरी असं करायचं.
आणि बोललं तर असं करायचं. आणि काय न्यायालय आणि काय न्याय राहिलाय, गरीबाला वाली नाही म्हणते ते तसं आहे नारायण. आपल्याला आपलं तर काय बुड्डी बोलते सुनतंय कोण? ते मोठ्या माणसं वकील बी काय ते काय लहान माणूस आहे का? मैसरी चॅनलवाले आहेत त्या वकिला पुढं आता बसून त्याच्या त्या परिषदा घ्यायला, पत्रकार परिषदा. 25,000 रुपये म्हणला दंड भरणार नाही, मी लोकांसाठी लढतोय म्हणला, लोकांसाठी जर काय असेल तर मी माफी मागतो. बरं जो माणूस आहे का त्यानं त्या वकिलाच्या विरोधात, आसिम साहेबाच्या विरोधात तक्रार दिली, ते वकील म्हण कार्यकर्ता ह्या सत्तेतल्या पक्षातला आहे का? म्हणजे हे माणसाशी उभे करतात. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशा विरोधात बूट जे मारलाय ज्यानं, ते जाणीवपूर्वक खटले तसे दाखल करायचे आणि पुन्हा म्हणायचे आमच्या फलाण्याच्या विरोधातच, आमच्या बिस्ताराच्या विरोधातच. ते बंद कर, बंद कर. जाणीवपूर्वक गोष्टी आहेत का नाही? मग न्यायाच्यासाठी कुणी लढायचं आहे, संविधानासाठी कुणी लढायचं आहे, लोकशाहीसाठी कुणी लढायचं आहे? अरे ऑर्डर परवाच्या दिवशी मिळाली आणि रात्यातून तर आचारसंहिता लागू झाली. कोण बाजू मांडीन रे मतदाराची? हे असे हे मत चोरणाऱ्याची मतदाराची तर काय हाय म्हण माय वा कोण्या ते राज ठाकरे काहीतरी म्हणत होतं एका दिवशी, ते सभा झाली ना आता मध्ये, तर कमिशनरच्या बंगल्यावर म्हण 500 लोकांची मतदार नोंदणी, तिथंच राहतात ते मतदार. आणि काही लोकांना तर म्हण त्याचा ठिकाणा हागरं दाखवले, आम्ही हागऱ्यात राहतो म्हणून, म्हणजे बाथरूम ह्या मुंबईमधले. हो, म्हणजे डबल डबल मतदार, 100 100 500 500 मतदाराचं तर लीड किती वाढन. मग ह्याच्या विरोधात बोलन कोण?
बोललं पाहिजे ना.
बोललं पाहिजे का
बोललं तरी असं करायचं म्हणलं कशाला बोलू?
आणि मग कशाला काय मतदान करून फायदा आहे आपला सांग ना. जर असे मोठमोठे वकील बाजू मांडणाऱ्याला त्याच्या संधी माहिती बार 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 करा. आम्ही तक्रारी करावं का की आम्हाला रोज नवरे फालतू म्हणते, तर मग आमच्याबद्दल किती असंवैधानिक हे नवरे वागत आहेत, आम्ही कुणाला न्याय मागावा? बरं न्याय द्यायचाच होता किंवा कारवाई करायचीच होती ना, तर 3 महिने कशाला ठेवायची बरं त्याची ती निकालाची ती सनद हाई ती रद्द केल्याची ऑर्डर? आणि पुन्हा म्हणायचं की ही ऑर्डर हातात पडल्यापासून तुम्हाला 3 महिने लागू म्हणून. मग आमच्यासारख्यानं वकिलीचं शिक्षण घेतलं तर मग आम्हाला कोर्टात पाऊल सुद्धा ठेवू देतात का नाही ते लोक? कुणाला ठाव आहे का नाही? चुकीचंच आहे का नाही रे नारायण?
हो, लढायचं तरी कसं लढायचं?
आणि लढायचं कसं आणि भिडायचं कसं आणि नडायचं कसं ह्याच्या संग?
कसं? हं.
आ?
हे झोपेत घाला केल्यावानी झालं ना ते.
हो बरं, त्या माणसानं तक्रार दिली का त्यांची सुद्धा म्हणलं मी तुमचं काही मन दुखलं असेल तर मी माफी मागतो बा, जाऊ द्या म्हणलं.
हं, हं.
पण ऐन टायमाला अशा गटमटीत, इलेक्शनच्या गटमटीत, शिवसेनेच्या त्या सुप्रीम कोर्टाच्या तारकाच्या गटमटीत त्या माणसाची, त्या वकिलाची सनद रद्द केली. ते म्हणले आता मी जातो पुढं. आता पुढं काय मग आमचं बुड्डी बोलतंय सुनताय कोण, आम्ही काय एवढंच बोलू शकतो त्याच्या बाजूनं. पण ते लय हे आहे, मोठा वकील आहे ना, ते बी लढणच ना. पण जिथं लढायचंय तेच जर मिळून असे करीत असतील तर बरं. ते तीन लोकांची कमिटी होती म्हणा, त्याच्यात एखादी वकिलीन बाया होती का नव्हती माहीत नाही, पण ह्या तिघांनाच घेतलंय म्हणून.
हं.
आणि ते ज्यांना तक्रार केली का हे त्या पक्षाचे प्रचार करतोय, मग हे हटकून केलंय का नाही?
सगळ्याला ते जनतेला दिसायला ते हटकून केलं.
हा मग अरे कशाचा न्यायन कशाचं काय नारायण, न्यायाधीशाच्या घरात खोलीभर रुपये बंडलं सापडते तर ते रात्यातूनच जाळीतोय. आ किती लोकांवर अन्याय केला असेल त्या न्यायाधीशानं सुद्धा, मग बोलायचं नाही का हे?
हो, ते कसं का?
हा आणि हे वरी बसलेत, पदावर बसलेत, ह्याचे पावर मध्ये आहेत.
बोललं पाहिजे.
हा पण हाकना किती त्या माणसाला त्रास. अरे ते गोरगरिबाचे काही असते तिथले झोपडपट्टीतल्या काही गोष्टी असत्या, अपघाताच्या गोष्टी असत्या, साधा फोन जरी केला तर म्हणते तर तुम्ही पाठवा ताई पाठवा म्हणते तर माणसं कोण जा असेल तर त्याचे मी टीममधला वकील देतो. मोठी टीम आहे त्या वकिलाची सुद्धा.
माहिती आहे ना मग.
ते म्हणले फक्त मला, मी म्हणले त्याला म्हणा फक्त ते इथं काय लावून असतंय का ते लावून उभा राहायचं नाही.
हं. हां, असं उभा टाकायचं ना ते?
<laughs> हा ते युक्तिवाद करायचा नाही जणू नुसता, बाकी ते ड्राफ्ट फिफ्ट सगळं लिहून देता येते. हो
मग आहेत ना त्यांच्याकडे ते.
अरे पण जी बाजू ते खमक्यापणानं ढंगानं मांडीन त्याच्या ते दुसरे कसं मांडन. आता म्या बोलण्यात आणि तो बोलण्यात फरकच आहे की.
ते तर आहेच ना मग.
मग उद्या 12 तारीख आहे ना त्या शिवसेनेची उबाठाची.
मग आता ते काय होणार मग?
सरे लोक फेसबुकवर तसेच म्हणालेत की शिवसेनेचे म्हणजे बाबा उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाचे ते वकील आहे आणि त्यानं बाजू मांडू नये सुप्रीम कोर्टात म्हणून त्याची सनद रद्द केली आणि पुन्हा इलेक्शन पण लागणार आहे आता म्हणून.
आणि ते 12 तारखेपर्यंत घ्यावा ते रद्द करू नये मग आणि पुन्हा रद्द करा तुम्ही म्हणे मग.
अरे 3 महिने त्यानं कपाटात ठुली म्हण ती ऑर्डर कोर्टाची.
जाणून बुजून केले नाही हे सगळ्या जनतेला दिसायला की.
आता जनतेला दिसा. आता मला सांग, उद्या समजा मला एखाद्या जेलमध्ये टाकण्याची ऑर्डर पास झाली, एखाद्या आरोपीकडून निकाल लागला किंवा मी समजा आरोपी एखाद्या गुन्ह्यातली, हा आणि माझ्या विरोधात समजा सुप्रीम कोर्टानं निकाल दिला की तुम्ही हजर व्हायचं लगेच पोलीस स्टेशनला, अटकपूर्व जामीन तुमचा नामंजूर करण्यात येत आहे, हा तर त्याच दिवशी पोलीस ठाण्यात जावं लागतंय, कारण त्याच दिवशीचा निर्णय लागू होतोय.
हं. हं.
पण ह्या वकिलाच्या संधीचा निर्णय ऑगस्ट महिन्यात लागलाय आणि त्याला हातात दिली ऑर्डर नोव्हेंबर महिन्यात.
मग हे दुटप्पीपणाचं धोरण आहे का नाही?
जाणून बुजून.
जाणवी बुजून. आणि किती लोक माया आम्हाला फालतू म्हणतात. आमच्या सामाजिक कार्यकर्ते लोक बाया असतात तर त्याला नेहमी फालतू लोक फालतू म्हणतात. मग त्यानं कुणाकडे तक्रारी करावात? बारच्या लोकायला आम्हाला विनंती आहे की आमच्याबद्दल सुद्धा जरा विचार करा. आमचे नवरे सुद्धा आम्ही का लोकायला मदत करताना, नवरे म्हणा, शेजारी पाजारी म्हणा, कार्यकर्ते म्हणा, राजकारणी लोक म्हणा, कुणी बी आम्हाला लय फालतू म्हणतंय. मग त्याच्याबद्दल बी जरा न्याय करीत जा. आणि तसं आता मुंबईच्या न्यायालयानं म्हणलंय जणू हायकोर्टानं की शिवीगाळ करणं गुन्हा नाही. आणि मग शिवीगाळ करणं गुन्हा नाही आणि जर फालतू हा शब्द जर गुन्हा नसन तर त्या आसिम साहेबावर कशी काय कारवाई झाली? बरं झाली तर झाली, ती सनद कशी 3 महिने कपाटात ठेवून दिली? बरं ठेवून दिली ना, आचारसंहिता 2 दिवस लागायच्या आतच कशी हातात दिली? आणि 12 तारीख शिवसेनाची त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेची हाई, तर त्या तारखेला त्यांना हजर होऊ नये म्हणून कशी काय गटमटीत दिली? आम्ही काय कोण्या पक्षाचे लोक नाही, तर आम्ही मतदार आहेत. पण आमचा विश्वासघात, घातपात, अपघात करणारे जे लोक आहेत राजकारणी, ह्यानं पहाट पहाट शपथा घेतल्या दिल्या, त्याच्या विरोधात जर बोलणं जर गुन्हा असेल त्या वकील साहेबाचा, तर त्यानं ते गुन्हा केला आणि आम्हाला त्याचा ते गुन्हा मान्य, आम्ही त्याला सपोर्ट करू. बाकी आम्हाला तुम्ही जेलमध्ये टाका नाही तर गुन्हे दाखल करा, आम्हाला माहिती आहे आमच्यासारख्या लोकांवर गुन्हे दाखल करतात. आम्ही कार्यकर्ते माणसं आहेत. आम्ही काय घरके ना घाटके असतो, आम्ही बोलत असतो, बुड्डी बोलता सुनता कोण. पण ते माणूस बी, ते वकील बी गोमीचा पाय काय लंगडा आहे का? ते भय 25, पण ते नाही म्हणलं भरणार मी 25,000 रुपये. मी जनतेची माफी मागं, मी जनतेसाठी, लोकांसाठी, मतदारासाठी, लोकशाहीसाठी, संविधानासाठी लढणारा माणूस आहे म्हणलं, मी माफी मागत नाही आणि 25,000 दंडही भरीत नाही म्हणलं. पण हे चुकीचं आहे असं आम्हाला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? आणि हे आशिम साहेबापस्तोर हे व्हिडिओ पाठवा आणि त्यांना सांगा आम्ही तुमच्यासोबत आहेत म्हणून. जय भीम.